हिंगोलीतील ऐतिहासिक रामलीला मैदानावर वसुंधरा फाउंडेशनच्या वतीनं महाकबड्डी संग्राम चषक 2023चं आयोजन करण्यात आलं असून अभिनेत्री रिंकू राजगुरू यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक प्रदान करण्यात आलं. रिंकू राजगुरू हिला बघण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. याबाबतचा आढावा आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी घेतलाय, पाहुयात.
मागील 3 दिवसांपासून या स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेसाठी छत्रपती संभाजीनगर, पुणे, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, अकोला, अमरावती, बीड या जिल्ह्यांसह महाराष्ट्रातून स्पर्धकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला होता. तर वसुंधरा फाउंडेशनच्या अध्यक्षा मनीषा काटकर आणि संजय काटकर कबड्डी महाचषक 2023च्या दिवशी म्हणजेच विजेत्यांना पारितोषिक देण्याकरिता मराठी चित्रपटसृष्टीमधील सुप्रसिद्ध अभिनेत्री रिंकू राजगुरू उर्फ आर्ची यांना आमंत्रित केले होते. वसुंधरा फाउंडेशन आयोजित कबड्डी चषक 2023 फायनलमधील पहिल्या क्रमांकाचे पारितोषिक स्पॉन्सर हिंगोली जिल्ह्याचे उद्योजक आणि खुराना ट्रॅव्हल्सचे मालक जगजीत राज खुराना यांची टीम सतेज क्रीडा मंडळ पुणे शहर या संघाने प्रथम क्रमांकाचे 2 लाख रुपयाचे पारितोषिक पटकावले. तर द्वितीय क्रमांकाचे स्पॉन्सर हिंगोली शहरातील ॲडव्होकेट सतीश देशमुख यांची टीम BC foundation Pune ग्रामीण या संघाने 1,50,000 रुपयाचे पारितोषिक पटकाविले. तर तिसरे पारितोषिक हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथील गजानन कावरखे यांची शिवमुद्रा क्रीडा मंडळ कोल्हापूर या संघाने तृतीय क्रमांकाचे 1 लाख रुपयाचे पारितोषिक पटकावले. तर चतुर्थ पारितोषिक मिडलाईन रायगड यांनी 1 लाख रुपयाचे पारितोषिक पटकाविले. तर वसुंधरा फाउंडेशनच्या वतीने महाकबड्डी संग्राम चषक 2023 मध्ये विजयी झालेल्या प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ येणाऱ्या सर्व संघातील खेळाडूंचे सत्कार करण्यात आले. तसेच टीमच्या स्पॉन्सर यांचेही सत्कार करण्यात आले.
आज हिंगोली शहरामध्ये वसुंधरा फाउंडेशनच्या तर्फे कबड्डी चषक महाचषक 2023चे आयोजन केले होते आणि हे कबड्डीचे सामने 3 दिवसापासून लगातार चालू होते, 15, 16 आणि 17 आणि आज त्याचा फायनल दिवस होता. आणि आज जे फायनल होता दोन्ही टीम पुणेतून आली, एक शहर पुणे तो एक ग्रामीण पुणे होती आणि अटीतटीचा सामना झालेला आहे. त्यामध्ये पुणे शहर ही विन झालेली आहे. तर आपल्यासोबत आयोजक काटकर सर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की कशा पद्धतीनं इथलं आयोजन केलं होतं. सर, इथलं जे आयोजक होतं कशा पद्धतीनं केलं होतं?
मुळामध्ये हिंगोली हा कबड्डीचा जिल्हा आहे. या जिल्ह्यात कबड्डी अतिशय लोकप्रिय आहे. त्याची पोचपावती म्हणजे आज जवळपास 30,000 प्रेक्षकांनी ही कबड्डी जिवंत पाहिली आणि किमान 50,000 लोक येऊन गेलेत. त्यामुळं हिंगोलीची जी काही कबड्डीची लोकप्रियता आहे ती अफलातून आहे. त्यामुळं माझा पहिला हिंगोलीकरांना सलाम. दुसरं, स्पर्धेचे आयोजन करण्यामागचा मूळ हेतू असा आहे की या भागातली कबड्डी आणखीन मोठी व्हावी, या जिल्ह्याची ओळख कबड्डीचा जिल्हा म्हणून व्हावी, अशा हेतूनं आम्ही या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आणि वसुंधरा फाउंडेशनचे जे प्रयत्न आहेत हे प्रयत्न तळागाळातून कबड्डी उभी राहणं, तळागाळातले खेळाडू उभे राहणं आणि या खेळाडूंना नॅशनल लेव्हलला एक्सपोजर मिळणं हा आहे.
मला जे लॉट्समध्ये टीम पडली ती टीम मी घेतली आणि माझा श्रेय मी जिंकलो नाही तर माझे हे सचेत जी जी टीम आहे यांनी ही टीम विजय खेचून आणलेला आहे. अतितटीच्या सामन्यामध्ये शेवटपर्यंत 1 आणि 2मध्ये असा सामना होत होता, तर त्या सामन्यामध्ये शेवटच्या क्षणी ही टीमनं विजय पत्कारलेला आहे.
फाउंडेशननं 2 लाख रुपये रोख व पारितोषिक जे होता 2 लाख रुपये रोख आणि ट्रॉफी होती, ते 2023ची जी ट्रॉफी आहे ही सतेज टीमनं जिंकलेली आहे. सतेज टीमला मी फक्त प्रोत्साहन देण्याचं काम केलेला होता, मी त्यांना फोन केलं होतं आणि ते इथे आलेत आणि ते चांगले खेळलेत. माझ्यासाठी नव्हे, त्यांच्यासाठी नव्हे, तर हिंगोलीच्या जवळपास हे स्टेडियम 20,000 लोकांची स्टेडियमची कॅपॅसिटी होती. या स्टेडियम भरून लोक उभे होते आणि किमान बाहेर पण जे स्क्रीन लावलेले होते त्याच्यावर 5-10 हजार लोक <clears throat> उभे होते.
करतो, तसंच खुराना साहेबांचं पण अभिनंदन करतो. आणि जी आमची टीम आहे सतेज, त्यांचे जे मेन आहेत आमचे बाबुराव चांद्रे साहेब, त्यांचं पण मनापासून मी अभिनंदन करतो. आज या प्रत्येक प्लेअरला एवढं मोठं व्यासपीठ दिले, या सर्वांसाठी मी जे बोलेल तेवढं कमी आहे. मी फक्त धन्यवाद देईल खुराना साहेबांना पण की इथून पुढं असाच सपोर्ट प्रत्येक प्लेअर लोकांना राहावा, हीच खुराना साहेबांना माझी विनंती असेल.
वसुंधरा फाउंडेशनचं पहिलं तर मी आभार मानतो, त्यांनी एवढं प्लॅटफॉर्म दिला आम्हाला खेळायला आणि अशा एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती एवढी संधी भेटणं मुश्किलच आहे. एवढं अरेंजमेंट करणं सोपं काम नाही आहे. हे त्यांनी खूप मेहनतीने उभारलं आणि याला शोभा आणण्याचं काम आपल्या हिंगोलीकरांनी केलं, त्याबद्दल सगळ्या जनतेचं पण आभार मानतो. आणि आपले जेवढे खेळाडू वर्ग सगळे मित्रपरिवार आहेत सगळे सर्वांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले. हारजीत होत राहते पण जिंकण्याचा आम्ही प्रयत्न केला, इथपर्यंत आलो एवढंच. आणि जय महाराष्ट्र, जय कबड्डी.
अशा पद्धतीनं हिंगोली मध्ये ऐतिहासिक रामलीला मैदानावरती कबड्डीचे सामने हे पूर्णतः संपलेले आहेत. तर या कबड्डी सामन्याचा तिसरा वर्ष आहे. या अगोदर 2 वर्ष हिंगोलीमध्ये झालेले, त्याचा तिसरा वर्ष होता आणि तिसऱ्या दिवशी आज तिसऱ्या वर्षानंतर आज तिसरा दिवस होता. तिसरा दिवस हाऊसफुल झाला होता आणि त्याच्यानंतर स्टेडियमच्या बाहेरही पब्लिक जी आहे तर प्रेक्षकांनी याचा आनंद लुटलेला होता. तर आज जी विन झालेली आहे तर पुणे येथील आटीतटीचे दोन्ही टीम हे फायनलमध्ये आले होते. एक ग्रामीण पुणे होती तर एक शहर पुणे होती. तर शहर पुणे जी टीम आहे तर ती आज विन झालेली आहे आणि त्याचे स्पॉन्सर जे होते ते हिंगोली जिल्ह्याचे जे उद्योजक हे खुराना हे त्याच्या जगदीश खुराना हे त्याचे स्पॉन्सर होते आणि चांगल्या पद्धतीनं इथं जी कबड्डीची खेळ आहे हे खेळाडू चांगल्या पद्धतीनं हे फक्त हिंगोली जिल्ह्यातूनच नव्हे तर औरंगाबाद, पुणे, मुंबई, कल्याण, अमरावती आणि महाराष्ट्रामधून इथून इथं सहभाग घेण्यासाठी खेळाडू आले होते आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं इथं प्रतिसाद दिला. अशा पद्धतीनं आज वसुंधरा फाउंडेशनची कबड्डी ही समाप्त झालेली आहे आणि याच्या पुढेही पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीनं ही कबड्डी आयोजित करतील असे काटकर सर यांनी आयोजकांनी सांगितलेले आहे. आवश्यक MCN news Hingoli.